Hello hi, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी अंशुमी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सो आज एक छोटासा प्लॅन केला होता आम्ही की आज पाणीपुरी बनवायची आणि त्यासाठी बऱ्याच गोष्टी सगळ्या गोळा कराव्या लागतात आणि आदल्या दिवशी सगळ्या गोष्टी सगळ्या तयारी कराव्या लागतात. आणि दुसरी गोष्ट अशी की गणपती झालेले आहेत, गणपतीमुळे खूप धावपळ झाली होती, त्यामुळे आता थोडंसं रेस्ट घेतलं आहे. आता दसरा येणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं क्लिनिंग वगैरे करायचं असतं मला. आता हे सणवार जे येतात ना, त्यामुळे काय होतं की आपल्या हातून थोडंसं क्लिनिंग व्हावं आणि आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनातून थोडंसं आपल्या घरासाठी पण वेळ मिळावा, हा एक उद्देश असतो. आणि जी मी पाणीपुरी बनवणार होते त्याची मी रेसिपीसुद्धा मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर पाणीपुरीमध्ये तिखट पाणी आणि गोड पाणी ॲब्वियसली असतंच आणि मी माझ्या पद्धतीनं कसं करते आणि त्याची टेस्ट पण कशी आहे ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्याआधी आदल्या दिवशी मी कोणती कोणती तयारी केलेली आहे पाणीपुरी बनवण्यासाठी तीसुद्धा मी सांगते, चला बघूया. तर इथे ना मी हरभरे जे आहेत ते भिजत घातलेले आहेत रात्रीच आणि ते आता मी कुकरला लावणार आहे. हरभरा आणि जे बटाटे असतात ना ते ते कुकरला लावायचे. आता इथे हे खजूर आहे ॲक्च्युली गोड पाण्यासाठी, तर हे खजूर मी आदल्या दिवशी भिजत घातलेलं होतं आणि ही चिंच ही मी भिजत घातलेली आहे जेणेकरून लवकर मॅश होतं आणि बारीकसुद्धा होतात. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि थोडंसं मोठं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी खिसलेले असे गूळ थोडंसं टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि थोडंसं खिसून घ्यायचं जेणेकरून लवकर मॅश होईल ते अशा हिशोबाने. आणि त्याच्यानंतर मग आपण जे खजूर भिजत घातलेलं आहे ते हायसर त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि मग मिक्सर थोडासा फिरवून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये जी चिंच आपण भिजवलेली आहे ती घालून घ्यायची. आता इथे खजूर घातलेले आहेत मी आधी, गूळ घातलाय, खजूर घातलाय आणि मग त्याच्यानंतर लगेचच त्याच्याबरोबर जी चिंच भिजत घातली होती ती घालणार आहोत आपण.
आता त्याच्यामध्ये ना थोडंसं चाट मसाला आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार, फार नाही घालायचं कारण वरूनसुद्धा आपण घालणार आहोत. आता हे फिरवून घ्यायचं आणि जे भिजवलेलं पाणी होतं ना ते थोडं थोडं घालत ते थोडंसं ग्रेव्ही टाईप करून घ्यायचं. तुम्हाला घट्ट हवं असेल तर घट्ट ठेवू शकता, पातळ हवं असेल तर पातळसुद्धा करू शकता. आता मला इथे थोडंसं घट्ट हवं आहे म्हणून मी थोडंसं जाडसरच ते थोडंसं मिक्सरला लावून घेणार आहे. आता इथं मिक्सर झालेला आहे आणि आता त्याला मी गाळून घेणार आहे. गाळून घेऊन मग त्याच्यामध्ये आपण थोडेसे इन्सिडंट्स ॲड करणार आहोत. आता इथे ही ग्रेव्ही रेडी आहे, थोडीशी घट्टच केलेली आहे मी, पण त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे थोडंसं जिरेपूड, त्याच्यानंतर आपण घालणार आहोत थोडंसं धणेपूड आणि त्याच्यानंतर आपण घालणार आहे थोडंसं मीठ आणि चाट मसाला. आणि जर तुम्हाला तिखट हवं असेल तर इथे मी थोडंसं लाल तिखट पण घालणार आहे. तर इथे लाल तिखट थोडीशीच घातली आहे मी, कारण मला गोड हवा आहे म्हणून थोडंसंच घातलेलं आहे, ते जास्त काही नाही. आणि आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता इथे चिंचेचा कोळ असा गोड असा छान तयार झालेला आहे. आता तो मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि आता तिखट पाण्यासाठी आपण मिक्सर परत एकदा फिरवून घेणार आहे. आणि इथे पण मी मोठंच मिक्सर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तिखट जेवढं तुम्हाला हवं असेल तेवढ्या मिरच्या टाकायच्या आहेत. इथे मी एक पाच ते सहा मिरच्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी पुदिना टाकणार आहे आणि पुदिना अगदी निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि पुदिन्याची फक्त पानं पानं घ्यायची, त्याची देठं नाही घ्यायची, फक्त पानं पानं निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून त्याला आता त्याच्यामध्ये घातलेलं आहे. जरा तुम्हाला कोथिंबीर फ्लेवर हवा असेल तर थोडासं कोथिंबीर पण घालू शकता, पण इथं मी घालणार नाही आहे. तर त्याच्यावरती थोडंसं मीठ घातलेलं आहे मी आणि आता हे मी फिरवून घेणार आहे. आता इथे सुद्धा मी थोडं थोडं पाणी ॲड करत करत ते थोडंसं पातळ करत आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे एक अर्धा लिंबू, जेणेकरून त्याचा फ्लेवर थोडासा चेंज होईल आणि त्याचं जो हिरवा असं कलर आहे तो सुद्धा चेंज होणार नाही अशा हिशोबाने.
इथे शेवटी थोडीशी धणेपूडसुद्धा मी घातलेली आहे.
तर इथे मी घेतलेला आहे जिरेपूड घातलेला आहे आधी त्याच्यामध्ये पण मला थोडंसं आवडतं म्हणून मी थोडंसं अगदी धणेपूड घातलेलं आहे, ॲड केलेलं आहे.
जर त्याचा फ्लेवर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही अवॉइड केला तरी चालतंय, आणि थोडंसं मीठ
आणि चाट मसालासुद्धा घालणार आहे त्याच्यामध्ये.
तर इथे एक दोन चमचे चाट मसाला घातलेला आहे. आता पाणीपुरीची जी तयारी केली होती ती खरं तर वेस्ट जाणार होती, कारण आमचं बाहेर जायचं प्लॅनिंग ठरलेलं आहे अचानक आणि आम्ही चाललेलो आहे बर्गर खायला. आणि आता हे सगळे मी जे ग्रे केलेलं आहे ना ते सगळं आता मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि ते आता उद्यासाठी वापरणार आहे. तर आम्ही आलेलो आहे बर्गर खायला ॲक्च्युली, कारण स्पृहाला बऱ्याच दिवस झालं मागं लागली होती की तिला बर्गर खायचं आहे आणि कॉफी पण प्यायची होती मला ॲक्च्युली, म्हणून आम्ही आलेलो आहे बर्गर खाण्यासाठी.
कुठला पाहिजे?
क्या? तर आमची ऑर्डर यायला थोडासा वेळ आहे, कारण थोडीशी गर्दी आहे इथे. सो फायनली आमची ऑर्डर आलेली आहे.
पहिला लागतोय, कोणी नाही.
चल.
ए थांब थांब, गाडी रोडला जायचं खुळे.
खुळे. तर असा होता आमचा सॅटरडेचा प्लॅन आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी आणि असं छान असं आमचा दिवस गेलेला आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, पुन्हा भेटू.